मुलांना सुट्ट्या लागल्या आणि मुलं घरी असतात. रोज आपण काही ना काही नाश्ता बनवत असतो. तितकासा वेळ असतो किंवा नसतो, पण आपल्याला काहीतरी असा झटपट नाश्ता बनवायचा असतो. तर इथे मी काय केलेलं आहे, रात्रीचंच एक दोन वाट्याभर तांदूळ इथे भिजायला घातलेले आहे. आता मी इथे तांदूळ कोणतं घेतले तर रेशनचं तांदूळ मी इथे घेतलेले. जेव्हा तुम्हाला बनवायचं असेल ही रेसिपी तेव्हा आदल्या दिवशी तुम्ही हे तांदूळ भिजत घालू शकता. साधारणतः पाच सहा तास आपल्याला हे पा तांदूळ पाण्यामध्ये भिजत घालायचं. तांदूळ चांगलं स्वच्छ धुवायचं, कारण नंतर ना आपण वाटताना तांदूळ धुणार नाही आहे, कारण तेच पाणी आपण इथे वाटण्यासाठी वापरणार आहे. आणि हे आपल्याला चांगलं घट्टसर फाईन जितकं बारीक होईल तितकं तुम्हाला हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. इथे बघू शकता तुम्ही इतकं छान बारीक झालेलं आहे आणि असं घट्टसर वाटून घ्यायचं. आता काय करायचं आहे आपल्याला, एक वाटी घ्यायची. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं होतं मोजून तीच वाटी आपल्याला इथे घ्यायची आहे. तर इथे आपण घेतलेली ही एक वाटी. आता ह्या वाटीने आपल्याला हे तांदळाचा चीक जो आहे तो आपल्याला इथे मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण यामध्ये किती घालायचं ते कळतं. आता दोन वाट्या भरलेल्या आहे, दोन वाट्यांसाठी दोन वाट्या आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. पाणी आपल्याला जितका तुम्हाला तांदळाचा चीक तुमचा भरेल तेवढंच आपल्याला पाणी यामध्ये घालायचं, त्याच्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही आणि चांगलं हे हलवून घ्यायचं. आता हे किती पातळ झाले, पाण्यासारखं म्हणजे दुधासारखं आपण हे पातळ करून घेतलेले. नंतर ना यामध्ये आपल्याला एक दीड चमचा मीठ घालून आपल्याला हे चांगलं ढवळून घ्यायचं आणि साईडला ठेवून आपल्याला खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहे आपण त्याबरोबर खाण्यासाठी. आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे, पाठीमागची साल काढून, आणि मीठ आपल्याला घालायचं आणि हे पहिलं कोरडं वाटायचं म्हणजे खोबरं आपलं बारीक होतं. नंतर ना आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि जितकं तुम्हाला बारीक ही चटणी वाटता येईल तेवढी तुम्हाला ही बारीक वाटून घ्यायची. आता चटणी आपली वाटून तयार झालेली आहे. चटणीला आपण तडका देऊया. एक पळी आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालायची आहे, हिंग घालायचं आहे, एक लाल मिरची आपल्याला अशी तोडून घालायची आहे आणि गॅस बंद झाला की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून झाला, आपला हा तडका बनवून झालेला आहे. हा आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आणि तडका व्यवस्थित आपल्याला चटणीमध्ये मिक्स इथे करून घ्यायचा. आता ही झाली चटणी आपल्याला त्या म बनवणाऱ्या पदार्थाबरोबर खाण्यासाठी. आता आपण पटकन बनवायला घेऊया. सकाळचा नाश्ता झटपट असा बनवून घेतो एकदम कमी वेळेत. आता आपण हे हलवून चांगलं परत एकदा ढवळून घ्यायचं. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता जर तुमच्याकडे घावण्याचं भांडं असेल तर तुम्ही ते वापरू शकता, पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पॅनचा वापर इथे करू शकता. त्याला सगळ्या पॅनवरती चांगलं असं लावून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला इथे घावण घालून घ्यायचं. आता हे घावण घालताना आपल्याला अशा बुडबुड्या येतात, मध्ये असे डॉट पडतात, छिद्र पडतात. तर घावण असंच जाळीदार असतं आणि त्यानंतरनं घावण घालून घेतलं की चांगलं शेकून आपल्याला हे घावण घ्यायचं. आता इथे गॅस आपल्याला कुठं बारीक करायचा नाही, तर गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला घावण इथे चांगलं भाजून घ्यायचं. हलक्या हाताने घावण उलटं करायचं, कारण निव्वळ पाण्याचा स्तर असतो तो आणि पाण्याच्या स्तरामुळे ते तुटण्याची शक्यता असते. तर इथे तुम्ही बघू शकता कसं छान असं आपलं हे जाळीदार आपलं घावण इथे बनवून तयार झालेलं आहे. आणि हे घावण शक्यतो गरमागरमच खायला खूप छान लागतं, नंतरनं ते तितकंसं चांगलं लागत नाही. त्यामुळे शक्यतो मुलांना असो घरातल्यांना असो गरमागरमच खायला द्यायचा. किंवा तुम्हाला जर बनवून ठेवायचं असेल तर एखादं जाळीचं भांडं घ्यायचं, जाळीच्या भांड्यावर बनवून झालं की जाळीच्या भांड्यावरती घावण ठेवायचं. एकावरती एक घावण ठेवू नका, कारण हे लगेच एकमेकांना चिटकत असतं. किंवा ताटात बिटात असं कुठेही ठेवू नका, कारण ते लगेच चिटकत असतं. त्यामुळे जाळी घ्या किंवा पीठ चाळायची जी चाळणी असते ती चाळणी घ्या आणि त्या चाळणीवरती तुम्ही असं घावण ठेवू शकता. आणि थोडंसं गार पडलं की मग तुम्ही हे घावण एकावरती एक तुमच्या भांड्या भा चपातीच्या डब्यामध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मस्त उन्हाळा चालू आहे, मुलांना सुट्ट्या लागल्या, सगळे घरी असतात. अशा वेळेस आपल्याला वेगवेगळा काहीतरी नाश्ता बनवायचा असतो, तर तुम्ही झटपट असा हा पटकनी नाश्ता बनवू शकता. इडली डोसा रोज खाण्यापेक्षा किंवा इडली डोशापेक्षा वेगळं असं तुम्ही बनवू शकता. तर इथे बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत आपलं घावण बनवून.